WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
वाचन संस्कृती जपून महामानवांना अभिवादन उपक्रम. कोल्हापूर जिल्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीने अकरा एप्रिल क्रांतिसूर्य ज्योतिराव फुले यांच्या जयंतीपासून ते चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत हा संयुक्त जयंती समारोह विविध उपक्रमाने साजरा करण्यात येत आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून कोल्हापूरमधील वाचन संस्कृती जपण्यासाठी सलग अठरा तास अभ्यास करून महामानवांना अभिवादन करण्याचा उपक्रम ताराबाई पार्क कोल्हापूर येथील क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले ग्रंथालयामध्ये राबवण्यात आला. या उपक्रमाचे उद्घाटन कोल्हापूर जिल्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष माननीय प्रेमानंद मौर्य यांनी केले. या उपक्रमास कोल्हापूर येथील मिस क्लार्क हॉस्टेल, इंदुमती वसतिगृह, बहुजन विद्यार्थी वसतिगृह पेठवडगाव, आर्य समाज वसतिगृह, विनयकुमार छात्रालय कोरगावकर कंपाऊंड यासह इतर विविध वसतिगृहातील सुमारे पंचावन्न विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थिनी श्रुती दीक्षांत, रेवती राजपाल व विद्यार्थी चंद्रकांत कांबळे यांनी मनोगत व्यक्त करून अठरा तास अभ्यासाचा हा जो उपक्रम आपण राबवत आहे, हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. या उपक्रमामुळे निश्चितच आमच्या व्यक्तिमत्वावर चांगला परिणाम होणार आहे. महामानव डोक्यावर नाही तर डोक्यात घेऊन जयंती साजरी करण्याचे आपण कृतीतून दाखवून दिले आहे. त्यामुळे त्यांनी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी सर्वश्री आर एस कांबळे, रघुनाथ मांढरे, अतुल जाधव, बीजी कांबळे, सुकुमार कोठावळे, भीमराव कांबळे, सचिन नांगरे, सुनील म्हेत्री, सुधाकर निर्मळे, निलेश कटकोळे, अभिजित म्हेत्री, सुनील कुमार कांबळे, डॉक्टर महेश बनसोडे, सुनील कांबळे, गौतम कर्णिक, प्रशांत गवळी, संजय काटकर, दिगंबर लोहार, इंद्रजित कांबळे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.